क्रमांक चार मध्ये पंचावन्न निकाल दिला होता, परंतु या ठिकाणी बैलगाडी मालकांचं ऑब्जेक्शन आलं. पंचावन्न या ठिकाणी दोन्ही साईडने कॅमेऱ्याचा आधार घेतला, परंतु या ठिकाणी पंचावन्न या ठिकाणी गाडी लॉबी दिसत नव्हती, त्यामुळे पंचांनी या ठिकाणी मोठं मन धावलं आणि या ठिकाणी त्या गाडीला आजच्या मैदानात उत्तेजनार्थ नंबर दिला. सुंदर गाडी पाहिली दीपक ड्रायव्हर यापूरकरांचा छोटा वागण्या आणि त्यांच्या तुला उंबरलेकरांचा सोन्या आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं भव्य आणि दिव्य हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आणि या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावली गाडी वैभवी प्रकाश पवार दारोली या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सहा वरती कुमारी वैभव प्रकाश पवार दावेले यांचा उजवीला कर्नाटक केसरी लक्ष पाहिला आणि त्यांच्या जोडीला संभादावर सस्पळे यांचा भैरव पाहिला. सुंदर गाडी पाहिली लक्ष आणि भैरवची गाडी. सुंदर गाडी यांनी बाजीराव वाघवाडी करणे ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान या आजच्या मैदानातील पाच नंबरची मानकरी तास क्रमांक पाच वरून आली गाडी शंभू महादेव प्रसन्न मदन पैलवान सचिन पैलवान रेठरे या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक आनंदाप्पा रेठरे बुद्रुक यांचा व्हाईट गोल्डन सर्जा आणि त्याच्या जोडीला उजवीला पाहिला सचिन शेठ माळवाडे यांचं बागड. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि बागडची गाडी आजच्या सुंदर गाड्यांनी विशाल ड्रायव्हरने ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान हनुमान देवाचे यात्रेनिमित्त विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून आली गाडी सिद्धनाथ प्रसन्न खाशाबादाजी शिंदे सैदापूर सदाभाऊ कदम मास्तर रेठरे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती सिद्धनाथ प्रसन्न कशापदाजी शिंदे सैदापूर सदाशिव मास्तर कदम रेठरे यांची गाडी पाहिली. सुंदर असं काय जोड पाहिला उजवीला पाहिला कशापदाजी शिंदे सैदापूर दादाजी दादा शिंदे सैदापूर यांचा ब्लॅक टायगर सर्जा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला सदाशिव कदम मास्तर रेठरे संभा बाकाळे यांचा रुस्तम हिंद केसरी माहिती. सुंदर गाडी पाहिले सर्जा आणि माहितीची गाडी. सुंदर गाडी आणि अच्युत ड्रायव्हर रेठरे करणे ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
सुंदर असं विंगकरांचं भव्य आणि दिव्य ओपनचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी अभयदेवी प्रसन्न शारदा पाटील पुणे या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली अभय जय प्रसन्न शारदा पाटील पुणे अभय चिवाडे उजवीला पाहिला सरपंच अविनाश अण्णा मोडक वडकी पुणे बापूशेठ आंबेकरे आणि सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडे यांचा व्हाईट गोल्ड पक्षा आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला शारदा पाटील पुणे शुभम चावल किरकरवाडे यांचा माऊली. सुंदर गाडी पाहिली पक्ष आणि माऊलीची गाडी. सुंदर गाडी आणि रमेश ड्रायव्हर भक्ती शिरा करणे ते आजच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
सुंदर असं हनुमान देवाचे यात्रेनिमित्त आयोजित केलेले विंगकरांचं मैदान आणि आजच्या मैदानात दोन गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धावली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि मा तुळजाभवानी प्रसन्न सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पब्लिकला पळायला लागला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा पब्लिकचा बेताल बादशाह मथुर पाहिला आणि त्यांच्या उजव्या पाहिला सौभाग्यवती अंकिता अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर बुटकर यांचा सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली मथुर आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मुशरफ ड्रायव्हर बुटकराने ते आजच्या मैदानातील भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि सुंदर असं हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त मानाचं मैदान आज या ठिकाणी विंगकरांचं मैदान संपन्न झालं. या आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी शाईन गाडीचा मानकरी गट काढला ह्या कडेनं, सेमी काढला त्या कडेनं आणि फायनलला एक नंबर केला परत ह्या कडेनं. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम इंजिनियर राहुल सावंके पेठ आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पब्लिकला पाहिला इंजिनियर राहुल सावंत पेठ नाका, समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगाव यांचं काळीज माणिकराव आणि डावीला पाहिला लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर सत्कार बारसोड आणि उमेश्वर गावा नोलनपोरे यांचा सुंदर सुंदर गाडी पाहिली माणिक आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि बबली ड्रायव्हरने ती आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजय.